तुम्ही कधी कारल्यामध्ये दूध घालून कारलं बनवलं आहे का? नमस्कार, तुमच्या घरीसुद्धा कारलं बघितलं की नाक मुरडतात का किंवा खायला टाळतात? म्हणूनच आज अशी रेसिपी शेअर करते जी खाल्ल्यानंतर तुमच्या घरी तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी या पद्धतीने ही karlyachi bhaji बनवाल आणि सर्वजण अगदी आवडीनं खातील. तर त्यासाठी इथे मी तीन कारली घेतली आहेत. कारली मी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम इतकी ही कारली आहेत. आता आमच्या घरीसुद्धा हे कारलं ना बरेच दिवस झालं बाजारातून आणले, पण कोण खायलाच मागत नाही म्हणून मी बनवलं नव्हतं. पण जेव्हा या पद्धतीने बनवलं ना तेव्हा खाल्ल्यानंतर सर्वजणच म्हणायला लागले थोडंसं जास्त बनवायला हवं होतं. तर आता सुरुवातीला या कारल्याचा देठ आणि पुढचा जो भाग आहे ना तो मी कट करून घेणार आहे. तीनही कारल्यांचा कट करून घ्यायचा. आता या ठिकाणी मी मोठी कारली घेतली आहे त्यामुळे मागचा देठ आणि पुढचा भाग मी कट करून घेतला आहे. जर कारली लहान आकाराचे असतील आणि कोवळे असतील ना तर देठ आणि पुढचा भाग काहीही कट करून घ्यायची गरज नाही. त्यानंतर काय करायचं, कारल्याच्या ज्या शिरा आहेत ना त्या अशा पद्धतीने स्लायसरने एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायच्या. तर या कारल्याच्या ज्या शिरा आहेत ना त्यासुद्धा आपण फेकून देणार नाही, तर त्यासुद्धा भाजीमध्ये वापरणार आहोत. म्हणजे कारल्याचा कुठलाच भाग वाया जाणार नाही. आणि भाजी म्हणाल ना तर एकदा तुम्ही पूर्ण रेसिपी पहा आणि ही भाजी बनवून पहा. तुमच्या घरीसुद्धा कारलं न खाणारे आवडीने आणि बोटच चाटून पुसून खातील. तर इथे तीनही कारल्यांच्या ज्या शिरा आहेत त्या मी अशा पद्धतीने काढून घेणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे पहा तीनही कारल्यांच्या शिरा मी एका डिशमध्ये काढून घेतल्या आहेत. आता या शिरा बाजूला ठेवायच्या कारण त्या आपण पुढे वापरणार आहोत. त्यानंतर काय करायचं, एका कारल्याचे दोन भाग करायचे. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं या ठिकाणी कारलं मी मोठं वापरतीये त्यामुळे कट करून घेणार आहे. त्याचप्रमाणे मागचा देठ आणि पुढचा भागसुद्धा कट करून घेतलाय. कारल्याचे दोन भाग केले की आता कारल्यामध्ये ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा अशा पद्धतीने चमच्याने कारल्याच्या ज्या बिया होत्या त्या मी काढून घेतल्या आहेत. आता जी राहिलेली कारली आहेत ती सुद्धा दोन भागामध्ये कट करायची आणि एखाद्या चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याच्या बियासुद्धा काढून घ्यायच्या. पुढे आपण कारलं मधून कट करून घेणार आहोत तेव्हासुद्धा तुम्ही बिया काढून घेऊ शकता, पण कारलं कट करताना आपल्याला जास्त कट करायचं नाही, मधून फक्त एकच कट मारायचा आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने सुरुवातीलाच या बिया काढून घेतल्या आहेत. आता राहिलेल्या कारल्यामधील बियासुद्धा मी काढून घेते. तर इथे पहा सर्व कारली मधून कट करून घेतली आहेत, त्यातील बिया काढून घेतल्या आहेत. त्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे जे कारलं आपण कट करून घेतलंय ना त्याला मधून एकच अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा. कट मारताना अगदी हलक्या हाताने मारा, फक्त एकच कट बसला पाहिजे, कारलं जास्त चिरलं नाही गेलं पाहिजे. तर इथे पहा या पद्धतीने अगदी हलक्या हाताने मी सर्व कारल्याला कट मारून घेते.
तर इथे पहा, सर्व कारल्याला मी मधून कट मारून घेतला आहे. आता हे कारलं बाजूला ठेवूयात आणि एक मसाला तयार करून घेऊयात. तर आज आपण फक्त एवढाच मसाला वापरून ही karlyachi bhaji बनवणार आहोत. यामध्ये आपण लसूण, टोमॅटो, सुकं खोबरं किंवा दुसरे कोणतेही जादाचे मसाले वापरणार नाही आणि तरीसुद्धा हे कारलं चवीला छान चटपटीत तर होतंच, पण कडू अजिबात होत नाही. त्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती घ्यायची, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा बडीशेप खलबत्त्यामध्ये मी जाडसर कुटून घेतली आहे ती घालायची आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ मी आत्ता थोडं घालणार आहे, नंतर थोडंसं घालणार आहे. बाकी चवीनुसार मीठ तुम्हाला आत्ताच घालायचं असेल तर घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले, हे सर्व साहित्य आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आपला मसालासुद्धा तयार आहे. त्यानंतर काय करायचं, हे जे कारलं आपण मधून कट मारून चिरून घेतलं आहे ना, त्यामध्ये हा मसाला थोडा थोडा आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर अर्ध्या चमच्यापेक्षाही थोडासा कमी मसाला या कारल्यामध्ये भरायचा आणि कारल्याला आतल्या बाजूनी व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घ्यायचा, म्हणजे कारल्यामध्ये आतल्या बाजूनी छान असा पसरवून घ्यायचा. आता या ठिकाणी कारल्याला आतमधून लावण्यासाठी आपण थोडा थोडा मसाला वापरतोय, राहिलेला मसाला आपण पुढे नंतर वापरणार आहोत. तर इथे पहा, अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी मसाला मी घेतला आहे. कारल्याला जो कट मारलाय त्याच्या मध्यभागी घालायचा आणि अशा पद्धतीने आतल्या बाजूनी कारल्यामध्ये छान असा पसरवून घ्यायचा. आता राहिलेले जे कारले आहेत ना, त्यामध्ये सुद्धा मी याच पद्धतीने हा मसाला भरून छान असा आतल्या बाजूनी पसरवून घेते. तर इथे पहा, सर्व थोडा थोडा मसाला कारल्यामध्ये भरून मी छान असा आतल्या बाजूनी कारल्याला लावून घेतला आहे आणि तयार केलेला मसाला एवढा शिल्लक आहे. आता हा शिल्लक राहिलेला मसाला आणि ज्या कारल्याच्या शिरा आपण काढून घेतल्या आहेत ना, त्या आपण पुढे वापरणार आहोत. आता पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं. पॅनमध्ये तेल घातलं की ते सर्व पॅनमध्ये आपल्याला एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तर इथे पहा, तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता या तेलामध्ये मसाला भरलेली जी कारली आहेत ना ती सोडायची. कारली आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. कारली सुरुवातीला अशा पद्धतीने थोडीशी तेलामध्ये तळून घेतली ना की लगेच शिजतात आणि कारल्याची ही भाजी बनवायला जास्त वेळही लागत नाही. तर इथे पहा, मध्यम आचेवरती अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत ही कारली मी तळून घेणार आहे.
तर इथे पहा, कारल्याचा रंग हलका हलका बदलायला लागलाय, पण ही कारली एकाच बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून झाली आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती आणखी ही कारली मी तळून घेते. तर इथे पहा, सर्व बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत ही कारली तेलामध्ये मी तळून घेतली आहेत. कारली तेलामध्ये तळून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवला होता. आता ही जी तळून घेतलेली कारली आहेत ती आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. तर इथे पहा, सर्व तळून घेतलेली कारली मी ताटामध्ये काढून घेतली आहेत. आत्ताच तुम्ही पाहू शकता कारली किती छान दिसत आहेत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आणखी दोन मोठे चमचे तेल घालायचं. तर सुरुवातीला दोन चमचे आणि आत्ता दोन चमचे असं चार चमचे तेल मी या ठिकाणी वापरलं आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतून घेताना सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. मीडियम फ्लेमवरच हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आणखी एक इथे टिप सांगते, karlyachi bhaji तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवा, त्यामध्ये जर कांद्याचं प्रमाण जास्त असेल ना तर karlyachi bhaji अजिबात कडू होत नाही आणि चवीला सुद्धा छान लागते. तर इथे पहा, कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी मध्यम आचेवरती परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो शिल्लक राहिलेला सर्व मसाला यामध्ये घालायचा आणि त्यासोबतच ज्या कारल्याच्या शिरा आपण काढून घेतल्या होत्या ना त्यासुद्धा यामध्ये घालायच्या. आणि आता मध्यम आचेवरती या शिरासुद्धा कांद्यासोबत मसाल्यासोबत छान अशा परतून घ्यायच्या एक दोन ते तीन मिनटं तरी. म्हणजे काय होतं, शिरासुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजल्या जातात, मसालासुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत भाजला जातो, मसाल्याला छान तेल सुटतं आणि कारल्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं याच पद्धतीने हे सर्व साहित्य मी आता परतून घेणार आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवर सुरुवातीला हे सर्व साहित्य मिक्स करून एक मिनिटभर मी परतून घेतलं. त्यानंतर जसं मी मसाला तयार करताना सांगितलं होतं, मसाल्यामध्ये मी थोडंसंच मीठ घातलं आहे. या स्टेपला मी आणखी थोडंसं मीठ यामध्ये घालणार आहे. मीठ घातलं की काय होतं, ज्या शिरा आपण यामध्ये घातल्या आहेत ना त्याला छान पाणी सुटतं, तेलामध्ये सुद्धा त्या अगदी व्यवस्थित परतल्या जातात आणि कडवटपणा कमी होतो. तर इथे पहा, कडवटपणा कमी करायच्या कितीतरी टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तर एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती सर्व साहित्य मी छान परतून घेतलंय. कारल्याच्या ज्या शिरा होत्या त्यासुद्धा छान खरपूस होईपर्यंत परतल्या गेल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये जी कारली आपण तळून घेतली होती ती सर्व कारली घालायची.
आणि त्यानंतर आता यामध्ये या कारल्याच्या भाजीचा मेन पदार्थ तो म्हणजे एक वाटी इथे मी दूध घेतले ते घालायचं. खरं सांगते, एकदा दुधामध्ये ही karlyachi bhaji तुम्ही नक्की बनवून पहा, चव तुम्ही कधीच विसरणार नाही. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी नक्की बनवाल. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं. आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल ना तर शंभर एम एल इतकं मी दूध घेतलं आहे. दूध घातल्यानंतर एकदा फक्त मसाला खालून आपल्याला हलवून घ्यायचा आहे, झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आता हे कारलं शिजवून घ्यायचं. कारलं शिजवून घेत असताना एक दोन ते तीन मिनिटाने झाकण काढायचं, चेक करायचं, कारलं खालून एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि हे कारलं शिजवून घ्यायचं. काय होतं, अधूनमधून मिक्स करत राहिलं की मसाला खाली लागून करपत नाही आणि कारलंसुद्धा अगदी व्यवस्थित तयार होतं आणि सर्व बाजूनी एकसारखं छान शिजलं जातं. तर इथे कारलं मी खालून एकदा एकसारखं मिक्स करून परतून घेतलंय. पुन्हा मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि पुन्हा हे कारलं आपल्याला छान शिजेपर्यंत वाफवून घ्यायचंय किंवा शिजवून घ्यायचंय. तर इथे पहा, दूध घातल्यानंतर आत्तापर्यंत एक आठ ते नऊ मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ही karlyachi bhaji मी शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त तेल सुटले आणि रंगसुद्धा पाहू शकता काय जबरदस्त आलाय. कारलं मी तुम्हाला दाखवते, छान मऊसूद शिजले, अगदी चमचा लावेपर्यंत ते तुटतंय. आणि इथे तुम्ही पाहू शकता टेक्स्चरसुद्धा, आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घातलं नाही, जास्त मसाले वापरले नाहीत तरीसुद्धा. आणि या भाजीचा सुगंध तर अगदी घरभर पसरलाय. गॅस बंद करूयात आणि ही मस्त अशी karlyachi bhaji सर्व करूयात. आता ही karlyachi bhaji तुम्ही भाकरी, चपाती, फुलका, रोटी, नानसोबत तर खाऊच शकता, पण भातासोबत सुद्धा इतकी अप्रतिम लागते, नक्की बनवून पहा. आणि साध्या भातासोबतच नाही, जिरा राईस, मसाले भातासोबत सुद्धा किंवा पुलावसोबत सुद्धा ही karlyachi bhaji तुम्ही खाऊ शकता. तर आता तुमच्या घरात सुद्धा असे काही लोक असतील की कारल्याच्या नावाने सुद्धा चिडत असतील, त्यांना एकदा ही दूध घातलेली karlyachi bhaji नक्की खाऊ घाला. तुम्हाला विश्वास बसणार नाही इतक्या आवडीने घरचेही karlyachi bhaji खातील. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सुद्धा एक कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढे सुद्धा तुम्हाला असे नवनवीन रेसिपीज व्हिडिओ पाहायला आवडतील का ते सुद्धा सांगा. आणि अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.